नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी मध्ये मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा परीक्षा दोन हजार चोवीस एकशे दोन पदाकरिता ही परीक्षा टीसीएस कंपनी मार्फत चौदा फेब्रुवारी ते दोन मार्चच्या दरम्यान पंधरा दिवसामध्ये वेगवेगळ्या शिफ्ट मध्ये परीक्षा घेण्यात आलेली होती. कालचं जे अपडेट आलेलं आहे, सेकंड अँसर की म्हणजे फायनल अँसर की तुमची प्रसिद्ध झालेली आहे. सर्वांनी मार्क मार्क चेक केलेले असतील. तर आपला या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देण्यात येणार आहे, निकाल तुमचा रिझल्ट कधी लागणार आहे, अंतिम निकाल कोणत्या महिन्यामध्ये किंवा किती दिवसांत लागणार आहे याविषयी माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात येणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. तसेच जर तुम्ही नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे, जेणेकरून नेक्स्ट अपडेट तुम्हाला मिळणार आहे. त्या अगोदर डबल अकॅडमी मध्ये जे नवीन जाहिरात येणार आहे एकशे अठ्ठावीस सरळ सेवा आणि दोनशे बहात्तर अंतर्गत भरती अंतर्गतची एकवीस एप्रिल नंतर जाहिरात येणार आहे. तर त्याकरिता स्पेशल सरळ सेवा आणि स्पेशल अंतर्गत अंगणवाडी सुपरवायझर आयसीडीएस पोषण अभियान सहित बेसिक पासून बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये लॉन्च करण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, टॉपिक वाईज एमसीक्यू, पीवायक्यू घेतले जाणार आहे. टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत स्वरूपामध्ये दिले जाणार आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये फक्त डबल अकॅडमीकडेच टेक्निकल एमसीक्यू म्हणजे जे आयसीडीएसचं बुक आहे अवेलेबल आहे, अपडेट पण केलेले आहे. त्या पुस्तकामधल्या नाईन्टी पर्सेंट क्वेश्चन मागच्या परीक्षेमध्ये म्हणजे तुमच्या एकशे दोन पदाच्या परीक्षेमध्ये आलेले आहेत जशाच तसे. आता जे अभिप्राय आलेले आहेत किंवा विद्यार्थी महिलांनी सांगितलेले आहेत आपल्याला किंवा आपण जे पेपर चेक केलेले आहेत त्यामध्ये जशाच तसे प्रश्न आलेले आहेत. त्याच्या आयसीडीएसच्या नोट्स आहेत. तुम्हाला जर बॅच जॉईन करायची असेल तर eight three two nine five double eight six two five या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, आणि एक तुम्हाला उत्सुकता आहे, बऱ्याच महिलांना परीक्षा दिलेली आहे, कमी जवळपास एकशे दोन पदाकरिता सत्याऐंशी हजार फॉर्म आलेले होते टीसीएस कंपनी मार्फत. चौदा फेब्रुवारी ते दोन मार्चच्या दरम्यान ही परीक्षा तीन शिफ्ट मध्ये घेण्यात आलेली होती, बरोबर आहे. किती पदा होते तुमचे? एकशे दोन वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार ओपन ओबीसी प्रत्येक कॅटेगरीला परत जागा देण्यात आलेल्या होत्या. तर सर्वांना उत्सुकता आहे, काल जी तुमची सेकंड आन्सर की आलेली आहे यामध्ये मार्क वाढलेत का कमी झाले? तर बऱ्यापैकी लोक ज्या महिलांचे आहेत तर मार्क वाढलेले आहेत. आता यानंतर काय होणार आहे, तुमचं Normalization होणार आहे, कारण ही फायनल आन्सर की होती, यानंतर दुसरी आन्सर की तुमची येणार नाहीये. Normalization होणार आहे. या ठिकाणी तुमचं जर पेपर शिफ्ट जर हार्ड असेल तर तुमचे मार्क शंभर टक्के वाढणार आहेत, वाढणार म्हणजे वाढणारच आहेत त्याचं. आणि ज्यांची शिफ्ट सोपी गेलेली आहे, जास्त मार्क आलेले ज्यांना, त्यांचे मार्क कमी होण्याची शक्यता पण नाकारता येत नाहीये. त्यामुळे ज्यांचा कमी मार्क आलेले आहेत त्यांनी अजिबात लोड घेऊ नका. Normalization नंतर बऱ्याच मार्कामध्ये प्रश्नामध्ये फरक पडू शकतो, तुमचे मार्क पाच दहा मार्कांनी इन्क्रीज होऊ शकतात. ओके, तर जो मेन तो प्रश्न आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांचे महिलांचे कॉल येत आहेत, नेमका आता निकाल कधी लागणार आहे? तर एकशे दोन पदाचा करिता फर्स्ट आली आले सेकंड आन्सर की आल्यानंतर साधारणतः एक महिन्यानंतर, एक महिन्याच्या जवळपास, म्हणजे आता येणाऱ्या आजची तारीख एकोणीस तारीख आहे, म्हणजे पुढच्या पंधरा मे पर्यंत, ओके, मे पर्यंत, पंधरा मे पर्यंत अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा किती पदाचा, एकशे दोन पदाचा निकाल जाहीर होणार आहे. तो एक आनंदाचा दिवस, आनंदाचा क्षण असेल, कारण ज्या महिलांनी आतापर्यंत वाट बघत होत्या, जाहिरातीची जाहिरात आलेली होती, परीक्षा दिलेली आहे, खूप छान पेपर पण गेलेला आहे, अभ्यास केलाय, तुमचा जो मेहनत घेतलेली आहे, तुम्ही जे कष्ट घेतलेले आहेत, नोकरी करून अभ्यास केलेला आहे, चांगले मार्क मिळवलेले आहेत, तुमचा त्याचा फळ, गोड फळ तुम्हाला, तुमच्या कष्टाचं फळ तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणार आहे पंधरा मे पर्यंत. पंधरा मे पर्यंत अंतिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध होणार आहे. कारण तर परची जाहिरात आहे एकशे अठ्ठावीस पदाची, तुमची प्रोसिजर कंप्लीट झाल्यानंतर परत एकदा ज्या महिलांना कमी मार्क आलेले आहेत किंवा ज्यांचं सिलेक्शन थोड्याफार मार्कांनी झालं होणार नाही त्यांनी निराश व्हायचं नाही. परत काय करायचं आहे, एकशे अठ्ठावीस पदाची तयारी करायची आहे. कारण तर तुमच्याकडे एक ऑपॉर्च्युनिटी आहे, या ठिकाणी हार मानायची, जोपर्यंत तुम्ही जिंकणार नाही तोपर्यंत हार मानायची नसते स्पर्धा परीक्षेमध्ये. तर पुढे अभ्यास करायचा आहे, ठीक आहे. आपल्या ज्या चुका झालेल्या आहेत मागच्या पेपरमध्ये, परीक्षेमध्ये, तर त्या चुका सुधारायचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला अजून चांगले मार्क मिळतील. पुढच्या जाहिरातीमध्ये तुमचं शंभर टक्के सिलेक्शन होणार आहे. तर निकाल सांगितलेला आहे तुम्हाला नेमका कधीपर्यंत लागणार आहे. त्यासोबतच अंगणवाडी सुपरवायझर दोनशे बहात्तर पदाची जाहिरात येणाऱ्या पाच सहा दिवसामध्ये प्रसिद्ध होणार आहे. ज्यांच्याकडे दहा वर्षाचा अनुभव आहे किंवा ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे, वय पंचेचाळीस वर्षापेक्षा कमी आहे, त्यांच्याकरिता एक ऑपॉर्च्युनिटी आहे. आयसीडीएस पोषण अभियान सहित ही बॅच रेग्युलर आणि मेंटरशिप बॅच पण लॉन्च करण्यात आलेली आहे. तर बॅच जॉईन करण्याकरिता त्र्याऐंशी एकोणतीस पाचशे अठ्ठ्याऐंशी सहाशे पंचवीस या नंबरवरती तुम्हाला कॉल करायचा आहे. आणि कमी कालावधी दिला जाणार आहे जाहिरात झाल्यानंतर, त्यामुळे तुम्हाला आतापासून अभ्यास करायचा आहे, योग्य मार्गदर्शन घ्यायचं आहे. कारण तर आतापर्यंत एकशे दोन पदाकरिता ज्या ज्या महिलांनी बॅच जॉईन केलेली आहे, रेग्युलर असेल किंवा मेंटरशिप, त्यांचे खूप चांगल्या प्रकारे चांगले स्कोर आलेले आहेत, त्यांचा हंड्रेड पर्सेंट सिलेक्शन होणाऱ्या अंतिम निवड यादीमध्ये नाव असणार आहे. तर आपल्याला पण त्या त्या दृष्टीने तयारीला लागायचं आहे. तुम्हाला सर्वांना ऑल the best. Okay, निकाल लागले कधी, म्हणजे निकाल लागल्यानंतर तुम्हाला अपडेट देणारच आहे. तोपर्यंत धन्यवाद. Okay, thank you. Video आवडला असेल लाईक करायचा आहे, नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. Thank you.